ये सम्या. अरे गाडी नाही राहत ना फोन.
आपण सामान दिला ना तुम्हाला.
काय पण? अरे साहेब, फोन नाही राहत नाही आपण. अरे चल ना, चला चला चला, इकडे या, जमा चला. सचिन आण नाही. मग मग बोलव ना इकडून सगळे इकडून आले बघ. सगळे झाले. चला चला इकडे बोतल मंडळी.
त्याच्यामध्ये जो आपल्याला हँडबुक देण्यात आला असेल, अगर हँडबुक मिळालेलं नसेल, ऑनलाईन उपलब्ध आहे, ऑडिओ बुक उपलब्ध आहे, ते युट्यूब लिंक आहे, त्याच्यावर तुम्ही एकोणीस मिनिट ऐकला, एंड टू एंड पूर्ण ते वाचून दाखवतात. तसेच जो आता तहसीलदार साहेब तुम्हाला दाखवत आहे त्यासारखं एक दोन तासाची व्हिडिओ आहे, ईव्हीएम कसं करायचं आहे, चालवायचं आहे वगैरे वगैरे, त्यात पूर्ण व्हिडिओ अगर.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस या अनुषंगाने आज अठरा पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघ जो आहे त्यामध्ये जवळपास एकोणीसशे पन्नास जे आपले निवडणूक कर्मचारी आहेत त्यांचं ट्रेनिंग आयोजित केलेलं होतं. दोन सत्रामध्ये हे ट्रेनिंग झालेलं आहे. सकाळी नऊ ते एकपर्यंत पहिलं सत्र होतं आणि दोन ते सहापर्यंत दुसरं सत्र होतं. पहिल्या ज्या सत्रामध्ये जे होते ते पी आर ओ आणि फर्स्ट पोलिंग ऑफिसर जे म्हणतात ते त्या ट्रेनिंगसाठी बोलवले होते आणि दुसरं जे सत्र होतं त्याच्यामध्ये अदर पोलिंग ऑफिसर्स त्यांना ट्रेनिंगसाठी बोलवलं होतं. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी देखील या ट्रेनिंगला भेट दिलेली आहे आज आणि त्यांनी देखील प्रत्यक्ष जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्याशी संवाद साधलेला होता. साधारणतः आजचा दिवसभरामध्ये एवढे दोन हजारच्या जवळपास लोकांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यांची आपण सगळ्यांची सगळ्यांची एक्झाम देखील घेतलेली आहे, सर्वांकडून प्रमाणपत्र देखील भरून घेतलेलं आहे. त्याचबद्दल त्यांना प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी E D C E D C किंवा पोस्टल बॅलेट या दोघां दोघांपैकी कोणत्या मार्गाने त्यांना मतदान करणं आहे याबद्दल देखील त्यांचे फॉर्म वगैरे भरून घेतलेले आहे. तसेच त्यांनी पूर्णपणे बारकाईने प्रशिक्षण घेतलं याबाबत त्यांचं प्रश त्यांचं प्रमाणपत्र देखील आपण घेतलेलं आहे. हँड्स ऑन ट्रेनिंग दोन तासाचं आणि प्रत्यक्ष या ठिकाणी पेंडॉलमध्ये कॉमन सूचना असलेलं ट्रेनिंग दोन तासाचं, असं साधारणतः प्रत्येक सत्र हे चार तासाचं होतं आणि सर्व प्रशिक्षणार्थी प्रशिक्षणार्थी जे होते त्यांनी चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग घेतल्याचं आज निदर्शनास आलेलं आहे. धन्यवाद.
याला ही green tag green tag green tag पहिला कसा होता? ए बी सी आणि नंतर डी. आता तसा नाही, आता फक्त ए आणि बी. त्याचा लावण्याचा क्रम आपण बघू. हे बघा, हा आहे ए आणि हा आहे बी. आता ह्या पद्धतीने आपल्याला तो
पन्नास आहेत का? मग आठशे अठ्ठेचाळीस होत असतात. आठ नंतर आणि प्रत्येकाला चालता येतं. ठीक आहे, टोटल वोट किती गेले? आपण पहिले इकडे क्लोज बटन दाबूया. काय अशा प्रकारचे प्रॉब्लेम तुम्हाला तेव्हा पण येतील, फटाफट तेव्हा तुम्हाला डिसिजन घ्यायचे.
टोटल वोट तो सहा दाखवतो याच्यामध्ये. आता एखाद्या वेळेस जर समजा क्लोज किंवा रिजेक्ट केला नसेल, डायरेक्ट जर तुम्ही क्लिअर करायला गेला तर तो इनव्हॅलिड बटन दाखवतो. म्हणून हे जे आहे हे पूर्ण तुम्हाला सर्वात पहिले प्रोसिजर जी आहे सी आर सी अशीच जावी लागेल. प्रत्येक वेळेस नाही करायचे. आता आता जो आहे आपण चेक केलं की आ- याच्या पहिले जो ट्रेनिंग सेशन होतं, मे बी त्याच्यामध्ये तीन वोट जे आहेत ते राहिलेले होते, ते क्लिअर केलेले होते, त्याच्यामुळे आपल्या इथं सहा दाखव झालं. काढून घे, काय अडचण आली.
सत्रामध्ये ट्रेनिंग झालेलं आहे. सकाळी नऊ ते एक पर्यंत पहिलं सत्र होतं आणि दोन ते सहापर्यंत दुसरं सत्र होतं. पहिल्या ज्या सत्रामध्ये जे होते ते पी आर ओ आणि फर्स्ट पोलिंग ऑफिसर जे म्हणले ते ते त्या ट्रेनिंगसाठी बोलवले होते आणि दुसरं जे सत्र होतं त्याच्यामध्ये अदर पोलिंग ऑफिसर्स यांना ट्रेनिंगसाठी बोलवलं होतं. माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी देखील या ट्रेनिंगला भेट दिलेली आहे आज आणि त्यांनी देखील प्रत्यक्ष जे प्रशिक्षणार्थी आहेत त्यांच्याशी संवाद साधलेला होता. अ, साधारणतः आजचा दिवसभरामध्ये एवढे दोन हजारच्या जवळपास लोकांनी ट्रेनिंग घेतलेलं आहे. त्यांची आपण सगळ्यांची अ, सगळ्यांची एक्झाम देखील घेतलेली आहे. सर्वांकडून प्रमाणपत्र देखील भरून घेतलेलं आहे. त्याचबद्दल त्यांना अ, प्रत्यक्ष मतदानाच्या दिवशी E D C E D C किंवा पोस्टल बॅलेट या दोघां दोघांपैकी कोणत्या मार्गाने त्यांना अ, मतदान करणं आहे याबद्दल देखील त्यांचे फॉर्म वगैरे भरून घेतलेले आहे. तसेच त्यांनी पूर्णपणे बारकाईने प्रशिक्षण घेतलं याबाबत त्यांचं प्रश त्यांचं प्रमाणपत्र देखील आपण घेतलेलं आहे. हँड्स ऑन ट्रेनिंग दोन तासाचं आणि प्रत्यक्ष या ठिकाणी पेंडॉलमध्ये कॉमन सूचना असलेलं ट्रेनिंग दोन तासाचं, असं साधारणतः प्रत्येक सत्र हे चार तासाचं होतं आणि सर्व प्रशिक्षणार्थी अ, प्रशिक्षणार्थी जे होते त्यांनी चांगल्या पद्धतीने ट्रेनिंग घेतल्याचं आज निदर्शनास आलेलं आहे. धन्यवाद.